बाबा, हा कोणता शेती प्रकार आहे?
हे आपल्याला जे सर्व दिसत आहे ही फुलं शेती आहे आणि शेतीमधला हा एक उपप्रकार म्हणजे फुलं शेती आहे.
ही फुलं कोणती आहेत?
ही जी आपल्याला फुलं दिसत आहे या फुलाचं नाव सेवंती असं हे फुलाचं नाव आहे.
या फुलांच्या किती जाती आहेत किंवा किती प्रकार आहेत?
ही जी काही फुलझाडं आहे आणि हे शेवंतीचं जे फुल आहे या फुलझाडांच्या जवळपास 105 इतक्या जाती आहेत.
या फुलाचा प्रकार कोणता आहे?
हे जे काही फुल आहे हे शेवंतीचं फुल आणि याचा प्रकार हा भाग्यश्री शेवंती हे आहे. आणि आपल्याला तर या शेतामध्ये ही फुलझाडं दिसत आहे, परंतु ही फुलझाडं काही इथं तयार होत नाही. ही रोपवाटिकेमध्ये, नर्सरीमध्ये ही छोटी रोपं तयार केली जातात. त्या ठिकाणी त्यांची उत्तम काळजी घेतली जाते आणि मग रोपवाटिकेतून हे शेतकरी ते रोप आणतात आणि मग शेतामध्ये त्यांचं त्या ठिकाणी लावणी करतात आणि मग ही फुलझाडं एवढी मोठी होतात आणि मग त्याला या ठिकाणी फुलं येत असतात.
बाबा, या फुलांचा उपयोग कुठे व कसा केला जातो?
या ठिकाणी आपण पाहतोय की पिवळ्या प्रकारची फुलं आहे, लाल प्रकारची फुलं आहे, त्यानंतर तांबड्या प्रकारची फुलं आहे, असे 105 प्रकारचे या ठिकाणी फुलझाडं आहेत. आणि शेवंतीचं हे जे काही फुल आहे अतिशय दिसायला सुंदर असं असतं, मनमोहक असतं आणि जे काही डेकोरेशन असेल, सुशोभनीकरणाच्या गोष्टी आहे तर त्याच्यामध्ये या शेवंती या फुलाचा उपयोग होत असतो. आणि हे जे काही फुलझाड आहे हे तयार झाल्यापासून जवळपास 6 महिने याला फुलं येतात आणि शेतकरी याची तोडणी करतात आणि मग वेगवेगळ्या फुलशेती किंवा फुल मार्केटला हे पाठवतात आणि त्याचा तिथे उपयोग केला जातो. धन्यवाद.